स्तोत्रसंहिता बावन्न. ज्ञानशून्य दुष्टांचा फोलपणा. मुख्य गवयासाठी दाविदाचे मस्कील. बोधपर स्तोत्र. दावीद अहीमलेखाच्या घरी आला आहे असे दवेग अदोमी याने शौलाकडे येऊन कळवले तेव्हाचे. एक हे बलवान पुरुषा, दुष्कर्माची आढ्यता का मिरवतोस? देवाचे वात्सल्य अखंड आहे. दोन अरे कपट करणाऱ्या, तुझी जीभ तीक्ष्ण वस्तऱ्यासारखी अनर्थाची योजना करते. तीन तुला बऱ्यापेक्षा वाईटाची, सत्य बोलण्यापेक्षा असत्याची आवड आहे. सेला. चार अगे कपटी जिभे, तुला सर्व विध्वंसकारक शब्द आवडतात. पाच परंतु देव तुझा नाश करील, तो तुला धरून डेऱ्यातून खेचून काढील व जिवंतांच्या भूमीतून मुळासकट उपटून टाकील. सेला. सहा नीतिमान हे पाहून भीतील व त्याला हसून म्हणतील, सात पहा, हाच तो पुरुष, याने देवाला आपले आश्रयस्थान केले नाही, तर ह्याने आपल्या विपुल धनावर भरवसा ठेवला आणि हा दुष्कर्माने माजला. आठ मी तर देवाच्या घरी हिरव्यागार जैतून झाडासारखा आहे, देवाच्या दयेवर सदासर्वकाळ माझा भरवसा आहे. नऊ हे तू घडवून आणले आहे म्हणून मी सर्वकाळ तुझे उपकार स्मरण करीन, तुझ्या भक्तांसमोर तुझ्या नावाची घोषणा करीन, कारण ते उत्तम आहे.